नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजच्या नंबर वन टिपचा व्हिडिओ बघत असताना मित्रांनो, वांगी पिकामध्ये सगळ्याच प्रकारच्या वांगी पिकामध्ये अळी नियंत्रण करून फुलांची संख्या वाढून चांगलं सेटिंग करण्यासाठी कोणत्या नंबर वन टिप्स आपण वापरल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी गॅलन वांगीच्या गेल्या तीन महिन्यापासून सुरू असलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपण हाईट बघताय, प्लॉट जवळजवळ हजार बाराशे कॅरेट काढलेला शेतकरी आपल्यासोबत आहे आणि अशा दरम्यान परत शेंडा सुरू झालेला आहे आणि जे प्लॉट नुकतेच सुरू झाले त्यांना फुलकळी मिळत नाही, अळी नियंत्रणात येत नाही, देठ खराब होतोय. मग अशा वेळेस आपण कोणत्या नंबर वन टिप्स वापरल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत ज्या शेतकऱ्याचा प्लॉट आहे, दादा आपलं पूर्ण नाव सांगा.
रामदास छगन माळोदे.
रामदास छगन माळोदे. आपण डॉक्टर किसानचं वेळापत्रक अद्रक पिकामध्ये घेतलं, टोमॅटोत घेतलं, वांग्यामध्ये घेतलं. हे वांगे तीन चार महिन्यापासून सुरू आहे. आपल्याला काय अनुभव आला?
सरांचा अनुभव खूप छान आहे. अं, जवळजवळ आम्ही चार पाच वर्षापासून फॉलो करतो. आता वांग्याचं प्लॉट चालू होऊन तीन महिने झाले. जवळजवळ दीड ते सतराशे अठराशे जाळी निघून गेली. अजूनही वांग्याचा प्लॉट एकदम सुरळीत आहे.
हे शेंडा दिसतोय, कळी दिसते,
शेंडा आळीला एकदम क्लिअर काम.
म्हणजे ज्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येतात, शंभर कॅरेट तोडल्यावर वीस पंचवीस तीस कॅरेट आळायचे निघतात. तुम्हाला काय अनुभव आला?
नाही, तसं नाही, आपले शंभर मागे आहे ना पाच एक कॅरेट निघता निघणारच. मग शंभर कॅरेटला पाच एक निघणार. म्हणजे
आणि सडवा असेल, इतर आता शेंडा इतका सुरू आहे तारीपर्यंत, म्हणजे जवळजवळ छातीच्या वरती आपल्या तुमच्या तर डोक्याला लागतोय प्लॉट.
नाही, बाकीचं कसलंच काहीच नाही. हो, डोक्याला लागून गेलाय.
मित्रांनो, प्रामुख्याने आपला व्हिडिओचा विषय आहे की वांगी पिकामध्ये वांगी पिकामध्ये मग ते काटेरी वांगा असो, गॅलन असो, जळगाव भरता असो, लांबडा वांगा असो किंवा काटेरीमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने काय करायचं, इथं जो आता हा थोडाफार शेंडा आळीचा प्रकार या ठिकाणी दिसायला सुरुवात झालेली. हे बघा, ही शेंडा आळी इथं सुकलेलं वाटतं तुम्हाला आणि इथं मध्ये आळी असते, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथं पहिलं काय करायचंय तुम्हाला, ही शेंडा आळी जी आहे, हे शेंडे जे सुकलेले आहे हे तोडून पूर्णपणे बाहेर टाकायचे आणि त्यानंतर पहिली फवारणी काय करायची ते देखील मी सांगतो. आता हे बघा, ही शेंडा आळी, ही हे जे देठ सुकतोय हे शेंडे तोडून आपल्याला आपल्या प्लॉटच्या बाहेर टाकायचे आणि त्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची. दोनशे लिटर पाण्याला कॅल्डॉन अडीचशे ग्रॅम आणि धानुसान अडीचशे मिली ही गच्च फवारणी करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला फुलांची आगमन जास्तीत जास्त कसं करायचंय, हे जे फुलं दिसत आहेत हे असे फुलं मिळवायचे, असा शेंडा मिळवायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला पुढचा स्प्रे घेत असताना दोनशे लिटरला प्लॅटिनम एक लिटर, तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे करायचा आहे. आणि कॅल्डॉन धानुसान नंतर एक पाच ते सहा दिवसानंतर पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला सेटिंग चांगलं व्हायला सुरुवात झालेली असेल, छोटे छोटे वांगे तुम्हाला दिसतील, या फुलामधून फळामध्ये रूपांतर होईल. हे फुलं जे दिसत आहेत या फुलामधून अशी कळी तुम्हाला दिसेल, या कळीमधून तुम्हाला छोटंसं वांग अशा पद्धतीने दिसेल.
मग अशा वेळेस काय करायचंय नीट लक्षात घ्या. हे बघा, जेव्हा ही कळी उमलते, हे फूल, हे फूल नंतर ही कळी, नंतर अशी परिस्थिती तुम्हाला दिसेल. त्यावेळेस तुम्हाला घ्यायचंय दोनशे लिटरला स्पिंटॉर. स्पिंटॉर जे काही कीटकनाशक आहे ते पन्नास मिली तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत पी डबल एस अकरा बावीस पन्नास मिली आणि दोन्ही बाजूनी गच्च एकरी चारशे पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. प्रमाण दोनशे लिटरचं तुम्हाला सांगितलं. त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर स्लेअर प्रो, पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस आणि पाचशे ग्रॅम बोरान. हे दिल्यानंतर परत एकदा चार पाच दिवसाने पुढचा स्प्रे घेत असताना एक्झाडोस चारशे मिली, नुवान दोनशे मिली हा स्प्रे घेतला तर तुमचा देठ, हा जो देठ दिसतोय तुम्हाला, हा देठाची लांबी असेल, हिरवेगारपणा असेल, हा तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे परत एकदा चार ते पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसाने पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला घ्यायचा आहे दोनशे लिटर पाण्याला फक्त आणि फक्त नव्वद मिली, नीट लक्षात घ्या, फक्त आणि फक्त नव्वद मिली डेलिकेट, त्याच्या सोबत शंभर ग्रॅम हिंग पावडर जी आपण घरी मसाल्यामध्ये वापरतो, बऱ्याचशा वेळेस ती बऱ्याचशा आपण मसाल्याचे पदार्थ असतील त्यामध्ये हिंग पावडर वापरतो, ती शंभर ग्रॅम हिंग पावडर आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पन्नास ग्रॅम दाल दालचिनी पावडर आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे जे आरतीला आपण कापूर वापरतो त्या कापराच्या तीन ते चार वड्या तुम्ही घ्या. कापूर नीट लक्षात घ्या, आरतीला जे वापरतो आपण, आता सध्या नवरात्र सुरू आहे, गणपती उत्सव असेल, घरी आरती करतो, ज्या कापूर वड्या घेतो त्या पाच ते सहा वड्या घ्या, तीन ते चार घ्या, पाच सहा वड्या घ्या, जसं त्याचं म्हणजे त्याचं थिकनेस असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आणि हा स्प्रे केल्यानंतर तुमच्याकडे शंभर टक्के अळी नियंत्रण मिळेल. आणि त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा विषय आहे की नंबर वन टिप्समध्ये अळी नियंत्रण करून देठ हिरवा ठेवून आपल्याला फुलांची संख्या वाढून जास्तीत जास्त सेटिंग आपल्याला मिळवायचं आहे. आता तीन महिन्याचा प्लॉट आहे आणि थोडं मागे या, तीन महिन्याच्या प्लॉटला आपण अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने आपण ही फूल निघतंय, ह्या कळ्या निघताय आणि या कळ्याची ह्या कळीची सेटिंग, असा देठ लांब आणि हिरवागार, खाली तयार झालेलं वांग खाली बघा. मग असं जर आपल्याला करायचं असेल, नीट लक्षात तुमच्या आला असेल, कळी निघते, फूल निघतंय, त्यानंतर कळीमध्ये रूपांतर होतंय, कळी अशी कळी तयार झाली, हळूहळू अशी होईल आणि त्यानंतर अशी होईल. त्यासाठी आपण अशा पद्धतीने कामकाज करणं गरजेचं आहे. माळोदे साहेब, एक परत एकदा प्रश्न विचारतो की अद्रक पीक असेल, टोमॅटो असेल, द्राक्ष शेतीमध्ये तुम्ही मार्गदर्शन घेतलं, एकंदरीत डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं?
नाही, खूप छान मार मार्गदर्शन आहे, कसलीच अडचण येत नाही, माल भरपूर निघतो, उत्पन्न वाढतं कमी खर्चात.
जे आलेलं वेळापत्रक जर व्यवस्थितरित्या
हो, ते फॉलो करायचं फक्त, तेवढं वेळापत्रक फॉलो करायचं, उत्पन्न हा शंभर टक्के उत्पन्न आहे.
नक्की शेतकरी बांधवांनो, त्यांची प्रतिक्रिया तुम्ही जाणून घेतली. आजचा व्हिडिओचा विषय नंबर वन टिप्समध्ये वांगी पिकात कुठल्याही प्रकारचे वांगी पीक असेल, काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अतिरिक्त पाऊस झाल्यामुळं खाली जमिनीतून पा पाणी त्या ठिकाणी साचतंय, तिथं अळीचं नियंत्रण आहे परंतु बॉईल होतंय, म्हणजे वांगं त्या ठिकाणी सडलं जातं. तिथं तुम्हाला काय करायचंय, ओरिंडिस अल्ट्रा एकरी दोनशे चाळीस दोनशे ऐंशी मिली, एकरी दोनशे ऐंशी मिली ओरिंडिस अल्ट्रा आणि दोनशे चाळीस मिली किंवा अडीचशे मिली तुम्ही सिमोडिस असा एक स्प्रे जर केला तर बॉईलचा प्र प्रकार त्या ठिकाणी थांबेल आणि जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर एक कॅल आणि पाच किलो कॅल्शियम नायट्रेट तुम्हाला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. फुलांची संख्या वाढवायची, जिथं प्लॉट थांबलेला आहे फुलांची संख्या वाढवायची, प्लॉट तिथं थांबलेला आहे, शेंडा मिळत नाही, तिथं तुम्ही एकरी पाच litre four stroke master root kit आणि गूळ देऊ शकतात. अळी नियंत्रणासाठी तुम्हाला मी सांगितलं की सुरुवातीला तुम्ही कॅल्डान दानुसान घेतलं, त्यानंतर चार पाच दिवस गेले, त्यानंतर तुम्ही घेताय स्पिंटॉर पन्नास मिली आणि पी डबल एस अकरा बावीस पन्नास मिली, एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, प्रमाण दोनशे लिटरचं आहे. त्यानंतर परत तीन चार दिवस जाऊ द्या, डेलिकेट दोनशे लिटरला घ्यायचं आहे, ऐंशी ते नव्वद मिली त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे हिंग पावडर शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला काय घ्यायचं आहे नीट लक्षात घ्या, त्याच्यासोबत तुम्हाला काय घ्यायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघा. सुरुवातीपासून मी सांगत आलो हिंग पावडर आणि डेलिकेट आणि कापूरच्या चार पाच वड्या असं मी तुम्हाला दोन ते तीन वेळा सांगितलं. या सगळ्या गोष्टी जर केल्या तर वांगे पिकामधील अळी नियंत्रण होऊन देठ हिरवागार राहून तुम्हाला फुलांची संख्या जास्त मिळून फळामध्ये रूपांतर करताना अडचणी येणार नाही आणि उत्पादन जास्त हातात मिळाल्यानंतर तुम्हाला भरघोस नफा त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.